नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला, आज खूप दिवसातनं मी व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे, कारण की माझ्या पहिल्या फोनचा आपल्या घोटाळा झाला होता, म्हणून हा नवीन फोन दाजीनं मला आणून दिला बघा काल. तर चला, लेकरं गेले ती आंब्याखाली, त्याच्यामुळे मी बी चालली आंब्याखाली. तर का आंब्याखाली जाय नेण्यासाठी का मीठ घेतलं आहे मी. आपण आंब्याची कैरी चिरणार आहोत आज आणि का हळद पावडर घेतली. तर चला आंब्याखाली जाऊया. आणि मोबाईलचा घोटाळा झाल्यामुळं मला भीम जयंतीचा बी व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आता भीम जयंती झालेली खूप दिवस झालं, पण माझा मोबाईल भीम जयंतीच्या आधी 2 दिवस बघा बंद पडला, त्याच्यामुळे घोटाळा झाल्यामुळे मोबाईल काय आणला नव्हता. आता मोबाईल आणला दाजीनं. तर सगळ्यांना सॉरी, भीम जयंतीचा व्हिडिओ काय आपला आलेला नाही. तर आम्ही चाललो आहे आंब्याखाली बसायसाठी. दुपार झालेली आहे बघा आपल्या इथं आणि खूप गरम होतं आहे म्हणून आम्ही आंब्याखाली जातो. तर आंब्याखाली जाऊया. आणि काही मी चटई घेते, हा का चटई तिथं बसण्यासाठी. तर आपण आंब्याखाली जाऊया. असा आपला घास आलाय मस्त. काय चाललंय? काय खेळतोय झोका? तुझ्या हातात काय राव? शेंगदाणा नाही त्याच्या हातात. दुधाला घाला पिकलेला आंबा दाव. मस्त असा पिकलेला आंबा घावला बघा. आंबाचा पड लागायला लागलाय. तरी पण आपण आता इकडं गैऱ्या लागल्या, मस्त आंबा लागला तर.
बाबा तिचा चाकू कापलाय बघा की. बाबा तिचा चाकू कापलाय बघा की.
धर इकडं बघू चाकू. त्याला धुवून घे, ह्याच्या पाणी वातावं.
चांडा बघा कसा खायसाठी करतोय, त्याला आवडतो आंबा. तुला चला कापूया.
मला पिकलेलाच लय आवडतो.
तिकडं
मला पिवळा तर हुक आंबा गावला, पिवळा तर हुक. हो आला की पप्पा.
आता मस्तपैकी आंबा कापून घेऊया आपण.
हे दोघं पिकले कच्चा आंबा खाते ती ना, आंबा दोघं पिकलेला खाते होय दादा. मग ते तू दिलाय ना, तू तुला दुसरी फोड दिली काय? मग मला दुसऱ्यांदा का नाही देणार?
चांगलं घे तिकडं.
बघा पिकलेल्या आंब्यात आणि कच्च्या आंब्यात किती फरक आहे. एक कच्चा पांढरा आणि एक पिवळा पिकलेला.
मस्त असा आंबा पिकायला लागलाय. आणि आता आपण हळद मीठ टाकून घेऊ. मध्ये थांबा एक मिनिट, खाली बस, चाकू लागल. थांब, इकडे टाकते मी मीठ, चाकू लागल तुला. कापते सर, पुन्हा काप पुन्हा.
माझ्या मनाने कापायचं.
धर, मीठ टाकलंय. थोडीशी हळद टाक.
टाका टाका, लय भारी लागते, लय भारी लागते.
कोणा कोणा तोंडाला पाणी सुटतोय सांगा असला खा बाई. हा, ह्याला जा, एक एक घास खाल्ल्यावर त्याचं हे घ्या, कसं लागतोय सांगा. सांगा ह्याचं सांगा कसं लागतोय, भारी म्हण. त्याचं एक सांगा, ह्याचा एक घास खा आधी कच्च्या आंब्याचा.
जपायला लागतंय दोन्ही पण. मस्त झाला बघा, हळद टाकून घेतली.
हे जास्त हळद झाली,
हे जास्त हळद झाली.
तुम्ही खाऊन घेते.
मी घालून देते नंतर इकडं त्यांना पोरगी पोरगी पोरगी
नाही आंबट लय मस्त लागतंय. बघू.
तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
बाय.